सांगली जिल्ह्यामधील वाढती गुन्हेगारी, अवैध धंदे, वाढता भ्रष्टाचार, शेतकऱ्यांसह कामगारांचे विविध प्रश्न यांना वाचा फोडण्यासाठी आज मनसेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दरम्यान जिल्ह्यातील अवैध धंदे, भ्रष्टाचार, कामगारांचे प्रश्न याबाबत प्रशासनानं ठोस पावलं न उचलल्यास मनसे जबाबदार अधिकाऱ्यांच्या खुर्च्या तोडून कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास याला जबाबदार प्रशासन राहील, असा इशारा तानाजी सावंत यांनी दिलाय.
बोनस केलेला 5,000 रुपयाचा बोनस ऑनलाईन नोंदणी खरेदी प्रक्रिया चालू झालीच. सुविधा केंद्र बोगस डॉक्टरावर कारवाई, बोगस डॉक्टरावर कारवाई बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा, अवैध धंदे अवैध धंदे.
बंद करा,
आपला सांगली जिल्हा अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, गुन्हेगारी फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे की आपल्याला सांगलीचा बिहार होतो की काय ही असं वाटायला लागलंय. प्रचंड नागरिक भयभीत झालेले आहेत जिल्ह्यातले. गुन्हेगार मोकाट आहेत, नशेच्या गोळ्या, गुटखा, मटका विक्री, कुठला धंदा असा होत नाही, हे असं इथं होत नाही. आता आपण 2 वर्षापासून बघतोय की ड्रगचा साठा सापडला, कुपवाडला सापडला, कवठे महांकाळला फॅक्टरी सापडली. आता सुद्धा कुपवाड MIDCमध्ये फॅक्टरी आहेत ड्रग्ज बनवणाऱ्या. मग ह्याचा पालन करता कोण आहे? इथले पालकमंत्री करतायत काय? इथले पोलीस करतायत काय? फक्त पोलीस प्रशासन आणि SP पेपरला न्यूज देत आहेत की आम्ही सर्व अवैध धंदे बंद करू, पण आजही एकही अवैध धंदा बंद झालेला नाही. ऑनलाईन लॉटरी चालू आहे. त्याचबरोबर कृषी क्षेत्रात भ्रष्टाचार आहे. अन्न भेसळमध्ये अन्न भेसळचे अधिकारी फक्त हप्ते वसुली करतात. आज जिल्ह्यातले अनेक लोक मधुमेह असेल, कॅन्सर असेल, अनेक गोष्टीतून त्रस्त आहेत. बिमाऱ्या प्रत्येकाला लागल्या आहेत. कशामुळं? तर अन्न भेसळमुळे. मग ही अन्न भेसळ कधी थांबणार? हे अधिकारी फक्त काय पगार घेण्यासाठी आहेत का? जर ह्यांनी हे बंद नाही केलं तर ह्यांच्या खुर्च्या आम्ही मोडून टाकणार मनसेवाले. आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे. आमच्या प्रमुख ह्या 4-5 मागण्या आहेत. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे कामगार मंत्री होते. कामगार मंत्र्यांनी इथं कामगार कार्यालयात अधिकारी कर्मचारी कमी आहेत, परंतु बाहेर एक कार्यालय थाटलंय, त्यामध्ये जे एजंट लोक होते त्यांनाच कर्मचारी बनवलंय आणि 25-30 हजार त्यांना पगार दिलाय, ज्यांची 5 हजाराची लायकी नाही. आणि असं जिल्ह्यात संबंध जिल्ह्यामध्ये कार्यालय यांनी थाटलेले आहेत. कशासाठी? त्यामुळं ऑनलाईन प्रक्रिया होत नाही, पैसे दिल्याशिवाय लोकांच्या नोंदण्या होत नाहीत.
पेन्शन 5,000ची पेन्शन थांबलेले आहे, 50,000ची पेन्शन असते, त्याही काही निकषामुळे थांबलेल्या आहेत. या अधिकाऱ्यांकडे, कर्मचाऱ्यांकडे गेल्याशिवाय ह्या मंजूर होत नाहीत. तर या अशा अनेक विषयासाठी आज आम्ही इथं मोर्चा काढलेला आहे. आज प्रशासनाला आम्ही फक्त निवेदन देऊन आव्हान देतोय, जर असं नाही झालं तर जिल्ह्यातले अवैध धंदे मनसे उद्ध्वस्त करून टाकणार. जर त्यावेळेला जर काही कायदा सुव्यवस्था बिघडली तर पोलिसांनी आम्हाला दोषी धरायचं नाही. तुम्हाला जे काम करायचं आहे, पगार ज्यासाठी तुम्ही घेताय, शासनानं ज्यासाठी तुम्हाला इथं नियुक्त केलंय, ते जर तुमच्याच्यानं होत नसेल तर मनसे कायदा हातात घेणार, हे आज मनसेतर्फे आव्हान आहे.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा.